shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. दारात दररोज घंटागाडी आली तरी शहरातील बहुतांश जणांना कचरा रस्त्यावर फेकण्याची सवय लागली असून यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहे. काही ठिकाणी तर मांस विक्री करणारे थेट रस्त्याच्या कडेलाच ॲनिमल वेस्ट टाकत असल्याने परिसरातील रहिवाशांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेच्या वतीने शहरात खासगी ठेकेदारांची यंत्रणेकडून घरोघरी घंटागाडीच्या माध्यमातून कचऱ्याचे संकलन केले जात आहे. New Arts Commerce and Science कॉलेजमधील दृष्टी आव्हानित दिव्यांग केंद्रातील विद्यार्थ्यांसाठी हेल्प the blind चेन्नईच्या संस्थेच्या वतीने सुसज्ज कॉम्प्युटर लॅब उभारण्यात आले आहे. लॅबचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर झावरे यांच्या अध्यक्षतेखाली हेल्प the blind चेन्नईच्या संस्थेने एन शिवाजीराव यांच्या हस्ते व संजय कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. प्राचार्य डॉक्टर बी एस झावरे यांच्या मार्गदर्शनाने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दोन हजार दहा साली दृष्टी आव्हानित दिव्यांग केंद्राची स्थापना करण्यात आली. डॉक्टर पंढरीनाथ शेळके यांनी प्रास्ताविक तर प्राध्यापक गणेश टेमसे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर किसन आंबडे यांनी आभार मानले आहेत. नगर शहरातील सर्जेपुरा परिसरातील गोकुळवाडी येथे सार्वजनिक शौचालयाच्या ड्रेनेज लाईनवरच अतिक्रमण झाल्याने कर्मचाऱ्यांना सफाई करता येत नाही. त्यामुळे ड्रेनेज लाईनवर वारंवार तुंबते, याचा परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हे अतिक्रमण तात्काळ हटवावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. हॉर्न वाजविल्याने रस्त्यावर कार अडवून महिलेसह मुलाला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री नगर कल्याण रोडवर घडली असून या प्रकरणी पंधरा ते वीस जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वप्नील गाडे व अंकुश साबळे यांच्यासह पंधरा ते वीस अनोळखी व्यक्तींवर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शोभा रमेश कदम यांनी फिर्याद दिली आहे. मे महिना सुरू होताच उष्णतेचा कडाका आणखी तीव्र होऊ लागला आहे. शनिवारी गेल्या एकोणपन्नास दिवसांच्या तुलनेत सर्वाधिक एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत एकोणचाळीस पूर्णांक बेचाळीस अंश इतके तापमान शहर व परिसरात नोंदवले गेले होते. दरम्यान गुरुवारी शहराचे तापमान एकोणचाळीस पूर्णांक ब्याऐंशी अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले आहे. अवकाळी पावसानंतर तापमानात वाढ होऊ लागली आहे. एप्रिल महिन्यात शहराचे तापमान अडतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले होते. सर्वाधिक तापमान एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात एकोणचाळीस पूर्णांक ब्याऐंशी अंश सेल्सिअस इतके तापमान शहरात नोंदवले गेले आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.